तेरा सामने का हो गया क्या?
ठीक है, उधर माटी फैला.
और मेरा.
आपण प्रयागराजच्या पहिल्याच दिवशी सगळ्यात आधी खूप सुंदर असं आयोजन केलेलं आहे. आमचे गुरुबंधू अं, अघोरी गुरु मणिकंदनजी महाराज तामिळनाडूवरून आलेले आहेत आणि आज त्यांची अघोरा काली अ, मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. बघा, प्रत्येकाची एक अधिष्ठात्री असते आणि त्या अधिष्ठात्रीप्रमाणे पूजा केली जाते. आज अशीच अ, अघोरी गुरु मणिकंदनजी जे आपले गुरुबंधू आहेत, ते खूप सुंदर अशा पद्धतीने त्यांच्या भाषेमध्ये तुम्हाला समजवतील. अ, ते मराठी बोलू शकत नाही, तर ते हिंदीमध्ये तोडक्या मोडक्या भाषेत तुम्हाला समजून सांगणार. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
हर हर महादेव. आज आप एक पूजा विधि करने वाले हैं, तो अपने भारतवर्ष के सभी जो लाखों करोड़ों लोग हैं, वो आपको देख रहे हैं. तो आज आप किस तरह से स्थापना करने वाले हैं, किस इष्ट देवता की करने वाले हैं और उस स्थापना के पीछे क्या रहस्य है?
माँ हम लोग अघोरा काली का पूजा करने वाला है.
हम्म।
हम देश देश में दौड़ा अघोरा काली प्रतिष्ठा करके माँ का आदि- आदेश पालन करके आ रहा. अ, ये कुंभ मेला हूँ, अघोरा काली माँ इधर में प्रतिष्ठा कर रहा है.
हाँ। और किस किस तरह के होम हवन, अ, वैदिक तांत्रिक विधियां आप किस किस
अभी इधर में सात्विक हवन चलेगा.
सभी सात्विक तरह के हवन चलेंगे.
हाँ, सात्विक हवन चलेगा.
सभी भक्तों को ये पता है कि माँ काली के एक स्वरूप होता है जो शांत स्वरूप होता है, जो दक्षिणेश्वर महाकाली का है. उसी तरह से कई लोग हैं भारत के कि उनको अघोरा काली के बारे में कुछ पता नहीं.
अघोरा काली है, शमशान काली है, सब सेम माँ. हम लोग अघोरी का विद्या अ, कर रहा, इसलिए हम लोग अघोरा काली बोल के बुला.
सेम पार्वती स्वरूप जे महाकालीचं आहे, तर महाकालीचं शांत स्वरूप असतं, स्मशान स्वरूप असतं. त्याच पद्धतीने महाकालीचं जे अघोरी लोक पूजन करतात त्याला अघोरा काली म्हटलं जातं आणि त्यांची आज स्थापना होणार आहे. आप अ, भारत के सभी लोगों के लिए क्या आशीर्वाद मांगेंगे?
सब लोग अच्छा रास्ता में, सीधा रास्ता में जाओ, माँ पापा का पैर छूनो, सब आशीर्वाद मिलेगा. फिर माँ पापा का बात सुन के अच्छा से रहेगा ना. माँ कोई भी खराब हो अच्छा हो, पापा खराब हो अच्छा हो, पति खराब हो अच्छा हो, ठीक है. उसके साथ अच्छा से तुम लोग संसार करो, ये माँ का आशीर्वाद रहेगा. सब लोग गुस्सा कम करके जिंदगी चलाना ये अच्छा है.
खुश. नमः पार्वती. बघा, किती सुंदर पद्धतीने मणिकंदनजी महाराजांनी सांगितलं आहे की तुम्ही कुठल्याही देवाची पूजा करा, परंतु तुम्ही आई, वडील, पत्नी, पती हेच तुमच्या सगळ्यात आधी इष्ट असले पाहिजे. तुम्ही त्यांची सेवा करा, महाकालीची सेवा आपोआपच होणार आहे. सुंदर भाषेमध्ये मणिकंदनजींनी सांगितलेलं आहे. ते आपल्या पट्टाभिषेक त्यांचा सोळा तारखेला होणार आहे. अ, महामंडलेश्वर म्हणून आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्यामध्ये अ, आमचे गुरुबंधू मणिकंदनजी महाराज हे अघोरी गुरु म्हणून प्रसिद्ध आहे. तर त्यांच्यासाठी सगळ्यांनी कमेंटमध्ये जय महाकाली म्हणायचं आहे. काल तुम्हाला सांगितल्या पद्धतीने आपले गुरुबंधू मणिकंदनजी महाराज अघोरी गुरु यांनी आता इथे स्थापना केलेली आहे अघोरा महाकालीची. आपण दर्शन घेऊ शकता अघोरा महाकालीचं.
साक्षात भगवतीचं हे अघोर स्वरूप आहे आणि या अघोर स्वरूपाची इथे पूजा केली गेलेली आहे आणि या अघोर स्वरूपाच्या पूजेची पूर्ण विधी आपण पाहिली आहे आणि सर्वांनी अघोरकालीचं दर्शन घ्यायचं आहे आणि जय मा अघोरा असं कमेंटमध्ये बोलायचं आहे. इथे सर्वत्र पूजेसाठी लोक जमा झालेले आहेत आणि आता इथे अघोरा कालीच्या दर्शनासाठी ही सगळी गर्दी होते आहे. हा होम आहे, इथे होम होणार आहे आणि तो उद्या होणार आहे तेरा तारखेला रात्री. तुम्हाला तो होमही पाहायला मिळणार आहे. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.